नगरसेवक त्यांच्या आदेशामध्ये आणि लोकांची इतकी विनंती होती का पाणीच नाही अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनही त्यांनी आमचं म्हणणं ऐकत गटारी लाईन गेलेले आहे पाणी आम्हाला मिळत नाही त्याच्यामुळं आज आम्ही हा प्रचंड असा मोर्चा घेऊन आलेला आहे आता तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे जर हे आश्वासन त्यांनी जर खरं नाही तर आम्ही त्यांच्या बसून त्यांना बाहेर काढायची पण आमच्यामध्ये टीव्ही टाकतो ही महिला मंडळाची आमची त्यांना एक चेतवानी त्याच्यासाठी आमच्याकडला चक्रवाळ व्याचमी डोळे भवारनगरपाडा बनपुरी या ठिकाणी भरपूर पाण्याची समस्या त्यामुळे माननी आमचे नगर माजी नगरसेवक मेंची गळगावकर यांच्या नेतृत्वाखाली आम्हा मोर्चा काढण्यात आलेला आहे त्यासाठी सर्व महिला कमसे कम तीनशे तीन चार ते चारशे महिला मोर्चामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत सामान्य जी महिला आहे ती पालिकेपर्यंत येऊ शकत नाही म्हणून ते नगरसेवकांना पकडतात किंवा आमचे मायनगरसेवक आमच्या हक्काचा माणूस आहे त्यांच्याकडे एकच हक्का नाही याआधी आज महामोर्चा आहे माननीय जी बोरगावकर यांनी आज निश्चित निषेध ह्या सर्व गोष्टींचा आणि त्यांना आव्हान देऊन आहे की आमचे काम नाही तर आम्ही कोणालाही बसून घेणार नाही केबिन मध्ये सर्व गोष्टींचा निश्चित करणार आणि सरांनी आव्हान आहे सरांवर आम्हाला विश्वास आहे त्यामुळे आम्ही सरांच्या पाठीशी आहोत प्रभाग क्रमांक तेवीस आणि प्रभाग क्रमांक सत्तावीस याच्यामध्ये जो चाळीचा था परिसर होता तो मोठ्या प्रमाणात डॅमेज होता एक तर सुरुवातीला जे पाणी येतं दहा पंधरा वीस मिनटं ते दूषित पाणी येतं गटारीचा भान वास येतो त्याच्यानंतर जे पाणी येतं ते एकदम बारीक धार असते जे पाणी आम्ही म्हणजे आमचं हक्काचं पाणी होतं त्याला कधी आम्हाला टिल्लू पंप लावायला लागत नव्हता मोटर लावायला लागत नव्हती तो प्रेशर तर गेला जाता आम्हाला घरोघरी टिल्लू पंप लावायला लागतो आणि रस्त्याची समस्या आहे आरोग्याचा प्रश्न आहे अशा या क्रासलेला सगळा परिसर चाळींचा आहे त्याच्यामध्ये सगळा परिसर म्हणजे त्या ठिकाणी वैतागलेला होता आणि हा एक उत्स्फूर्त म मोर्चा होता आमच्या बेबीताई असतील गोरत सांबळे असतील किंवा आमच्या उषाताई गोऱ्या असतील या सगळ्या ठिकाणी फिरले आणि लोकांमध्ये एक उत्स्फूर्त प्रतिसाद होता मोर्चा काढायचा आणि आज तुम्ही बघू शकता तीन चारशे महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्या आणि हा मोर्चा यशस्वी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की बाबा दूषित पाण्याच्या बाबतीत आम्ही आठ ते दहा दिवसात हा प्रश्न मार्गी लावू नवीन काही लाईनी टाकण्याच्या गरजेच्या आहेत तिथे नवीन लाईनी टाकू गटारीतल्या लाईनी काढू मेन लाईन जी खडकपडक सर्कल बसतं भगवान नगरपर्यंत आहे ती एक बूस्टर लाईन ती टाकायचं त्यांनी हे केलेलं आहे चौदा लाखाची त्याच्यानंतर एक वीस वीस लाखाची म्हणजे अख्ख्या चाळींच्या मागे जेवढ्या नवीन तीन इंची लाईन टाकण्यासंदर्भातलं कोटेशन होतं मग तेही आम्हाला मान्य केलेलं आहे की बाबा आम्हाला ते तातडीने करून पाहिजे सर्व लाईन वॉश करून घेण्याच्या संदर्भात चर्चा झाली बघूया आता त्यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि कारवाई उद्यापासूनच चालू होईल तर त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे वागल्या नाही तर मी त्यांना जाहीर आव्हान दिलेलं आहे की तुम्हाला कॅबिनमध्ये दे बसू देणार नाही तुम्हाला खुर्च्या खाली करायला लागतील असं चर्चा झालेली आहे